माता की, भारत माता की जय. वरून कळतंय भूक लागली सगळ्यांना. बराच वेळ गावच्या राजकारणाच्या विळख्यात अडकलोय का काय असं वाटायला लागलं होतं. माईकचं पण राजकारण आहे काय नाही ना? आमचाच माईक घ्यावा, त्यांचा कस काय घेतला? शिंगणापूर म्हटलं का वक्ते आणि नेत्यांचं गाव म्हणून ओळख झालेली आहे आपली. म्हणून अनेक वक्ते आणि अनेक नेते, खर तर त्याचबरोबर अनेक पैलवान म्हणून आपल्या गावाची ओळख होती. परंतु कुस्तीच्या आखाड्यातले पैलवान कमी झाले आणि राजकीय आखाड्यातलेच पैलवान वाढले असं वाटायला लागले. परंतु अति राजकारणामुळे देखील गावाचं कधी कधी विस्कळीतपणा होतो आणि नुकसान होतं. त्याच्यामुळं जितके पोटतिडकीने इथं प्रश्न मांडले गेले तितकेच पोटतिडकीने माझ्याकडे ते प्रश्न घेऊन आले असते तर अधिक आनंद मला झाला असता. वैयक्तिक कॉन्ट्रॅक्टचे कामं सोडून इतर कामांना फार कमी हे सगळे वक्ते खरं तर माझ्याकडे सार्वजनिक कामं घेऊन आलेले आहे. परंतु असो, गावचे जरी प्रश्न असले आणि इथं तुम्ही जितक्या पोटतिडकीने मांडले तर या गावचे प्रमुख जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही किती निवेदन त्या ठिकाणी तहसील, पंचायत समिती, बीडीओला दिले याचा देखील हाल हवाला त्या ठिकाणी जनतेसमोर मांडायला हवा होता. कारण की मी सांगितलं की साईबाबा कॉर्नर ते आपला शिंगणापूर रस्ता इतका फुटलाय की तुम्ही ग्रामस्थ म्हणून निवेदन द्या, तेव्हा जाऊन निवेदन आपलं गेलं तिथं. म्हणजे आपली दिन दैनंदिन गरजा अडचणीत आल्या तरी आपल्याला नेत्यांच्या आदेशाची वाट पाहावी लागते, हे खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे. आपणच जागरिक नागरिक म्हणून या ठिकाणी आपले सार्वजनिक प्रश्न आपल्या हातात घेऊन लढलं पाहिजे. कारण की आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी सत्तेत नाहीये. आपण सत्ताधारी पक्षात जरी असलो तरी त्या ठिकाणी सत्तेत मात्र आपण नाहीये आणि म्हणून आपले प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी भांडून वेळ प्रसंगी तिथं मांडून आपल्याला आपले प्रश्न सोडवता आले पाहिजे. आज खरं तर शिंगणापूर ग्रामपंचायतीने विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण सोहळा तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्ष व गटनेते यांच्या जाहीर सत्कार कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण उपस्थित झालो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी या गावाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं आणि वेळोवेळी आपल्या सगळ्यांनाच मार्गदर्शन करत असता असे ज्येष्ठ नेते श्री यादवराव संवत्सरकर, कोपरगाव नगरपालिकेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री परागजी संधान साहेब, गटनेते प्रसादजी आढाव, ज्येष्ठ नगरसेवक श्री जितेंद्र रणशूर, नगरसेवक श्री संतोष शिंदे, याच ठिकाणी ज्यांनी अतिशय पार्लिमेंटरी बोर्डात जबाबदारी पार पाडली असे श्री केशवराव भवर, दुसरे आमचे मार्गदर्शक श्री मच्छिंद्र लोणारी, त्याचप्रमाणे आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष श्री गणेश वाणी, ज्यांच्या पुढाकाराने हे विकास कामं झाले असे शिंगणापूर ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर विजय काळे सर, उपसरपंच शामभाऊ संवत्सरकर, रत्नाताई शामभाऊ संवत्सरकर, श्री कैलासराव संवत्सरकर, राजेंद्र लोणारी, लक्ष्मीकांत संवत्सरकर, रंगनाथ अण्णा संवत्सरकर, भीमभाऊ संवत्सरकर, भाऊलालजी कुरे, दत्तूभाऊ संवत्सरकर, भाऊसाहेब वाघ, काशीनाथजी आढाव, बाळासाहेब संवत्सरकर, जालिंदरजी गीते, मनोज इंगळे, अशोक वराट, शेखर कुरे, जालिंदर संवत्सरकर, समाधान कुरे, सुभाषराव संवत्सरकर, श्री दिगंबर कुरे, सुनील भोसले, गणेश राऊत, प्रसाद प्रमोद संवत्सरकर, जालिंदर आढाव, सगळेच प्रशांतजी आढाव, गणपतराव विधाते, अविनाशजी पगार साहेब आपले ग्रामविकास अधिकारी, सगळेच ग्रामस्थ, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, शिंगणापूरचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सदस्य, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर आभाराचा कार्यक्रम आहे, मी एवढे नावं घेतले तोही मीच कव्हर केलेला आहे. सगळे उपस्थित झाले. एकदा झालेल्या उद्घाटनाच्या विकास कामांसाठी या ग्रामपंचायतीसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया की चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी विकासाची सुरुवात किंवा कामाची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. खरं तर पाण्याचा प्रश्न अनेकांनी मांडला, तो आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी जलजीवन खाली झालेलं काम अनेक वर्ष आपलं जुनं तळ त्या ठिकाणी कायदेशीर बाबीत अडकून ठेवलं. अनेकदा आपण त्यासाठी मिटिंग घेतल्या, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्याची त्या ठिकाणी आपण सूचना केल्या, परंतु कुठेतरी राजकीय वर्दस्त त्या ठिकाणी तालुक्याच्या आमदारांकडून त्यांना राजाश्रय मिळाल्यामुळं कुठंतरी शेफारले आणि अद्याप आपलं जुनं तळ सुद्धा काढून टाकलं आणि कामाची अडचण खऱ्या अर्थाने झालेली आहे. म्हणून माझी भाऊसाहेबांना विनंती राहील, हे जे काय राजकीय डावपेच विरोधकांनी या ठिकाणी मांडून आपल्या हक्काच्या कोल्हे साहेबांची कर्मभूमी असेल, कोल्हे परिवाराची कर्मभूमी असेल, जाणून बुजून जे काही राजकीय षडयंत्र या ठिकाणी रचण्याचं काम केलंय ते उधळून लावण्याचं काम आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागेल. आपले जे काही ATM असतील, वॉटर आपले मीटर असतील, जे आपण पाणी पुरवतो ते अधिकचे आपल्याला आणता येईल का त्याची दक्षता आपण घ्यावी. आणि जे चालू असतील ते 5 रुपये आपण घेतो, किती घेतो? 5 रुपये. ते पुढील आपल्या पाण्याची व्यवस्था होत नाही तोपर्यंत मोफत आमच्या महिला भगिनींना त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचा निर्णय खरं तर आपण आज घ्या आणि गरज पडल्यास टँकर देखील चालू करा. परंतु पाणी हा मूलभूत खरं तर प्रश्न आहे. रस्ते, स्वच्छता, पारदर्शक कारभार हेच आपल्याला खरं या गावात आणायचं आहे. आज जर बघितलं तर कोपरगाव नगरपालिकेतील विजय हा फक्त निवडणूक जिंकणे नाही तर जनतेचा विश्वास जिंकणे ज्याला आपण म्हणतो, अशा पद्धतीच्या अनेक शक्ती जरी विरोधात होत्या तरी आपण जनतेच्या दरबारात गेलो, आपलं विजन मांडलं आणि त्या ठिकाणी आपण विजय संपादन केलेला आहे. खरं तर हा विजय हेच सांगतो की आपल्या दिशा बरोबर आहे. आज विकासावर जो बोलल त्यालाच लोक मतदान देतील आणि म्हणून आपण केलेली मेहनत ही त्या ठिकाणी लोकांना दिसली आणि त्यांनी आपल्याला शहरात साथ दिली. आज जे शहरात घडलं ते उद्या आपल्याला गावागावात घडवायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका आपल्याला अतिशय सतर्क राहून त्या ठिकाणी सामोरे जायचं आहे. शहर जिंकलंय, आता भविष्यात आपल्याला गाव देखील जिंकायचं आहे आणि त्याची मुहूर्तमेढ माझ्या मते आजच्या या शिंगणापूरच्या कार्यक्रमातून या ठिकाणी झालेली असं मी समजतो. खरं तर आपण अनेकदा बघतो गावातील कार्यकर्ता म्हणजे हा आपल्या कामाचा विश्वास असतो, तो आपले डोळे आणि कान त्या ठिकाणी आपण समजतो आणि खऱ्या अर्थाने काय चालू आहे गावामध्ये आपल्या पक्षाचे विचार गावापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करतो. चिन्हावर जरी आपण मत मागत असलो तरी तो आपल्या कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर आणि त्याच्यावर असलेला विश्वास त्या ठिकाणी मतदार राजा बघत असतो. आणि म्हणून या निवडणुकीत देखील आदरणीय संधान साहेब म्हटल्याप्रमाणे अनेक ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि विशेषतः शिंगणापूर ग्रामस्थ त्यांचा रोजचा संपर्क येतो. आमचे रिक्षा चालक असतील, इतरही लोक असतील, त्यांचा सगळ्यांचा संपर्क शहरामध्ये येतो आणि त्यामुळं शहरामध्ये हे परिवर्तन घडवण्यामध्ये निश्चितपणाने शिंगणापूरकरांचा एक मोलाचा वाटा त्यामध्ये आहे. त्याबद्दल देखील शिंगणापूरकरांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने व्यक्त करतो.
आपण नगरपालिकेचा रोडमॅप त्या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे. मला देखील विनंती राहील की ग्रामीण भागामध्ये आपल्याला परिवर्तन आणायचं असेल तर आपला देखील गावाचा रोडमॅप त्या ठिकाणी तयार केला पाहिजे. आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी येणाऱ्या निवडणुकीत अतिशय हिरिरीने त्या ठिकाणी भाग घेण्याची गरज आहे. प्रत्येकाने किमान 100 कार्यकर्त्यांपर्यंत आपण आपला संपर्क पोहोचवला पाहिजे. शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, प्रत्येक घटकाला, अल्पसंख्याक असतील, इतर समाजाचे मान्यवर असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांचे प्रश्न खरं तर सोडवण्याची काळाची गरज आहे. एकजूट राहिली तरच विरोधक आपल्या आपोआप कमकुवत होतील, परंतु आपापल्यातच फाटे फुटले तर निश्चितपणाने त्याचा फायदा विरोधक घेतल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आजचा आपला हा विजय संकल्प उद्याचा इतिहास घडवणारा राहील याच्यात मला ते मात्र शंका नाही. परंतु हे होत असताना मूलभूत ज्यांच्यासाठी आपण याच्यामध्ये उतरलेलो आहे अशा आपल्या या सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न देखील आपण विसरता कामा नये. आमच्या लाडक्या बहिणी खरं तर निवडणुका आल्या का त्याच वेळेस त्या लाडक्या होतात का काय असं शंका कधी कधी येते. त्याच्यामुळे कायमच त्यांना केंद्रबिंदू ठेवून आपण आपले प्रश्न मिटवले पाहिजे. त्यांना मला आनंदाची बातमी द्यायची आहे की डिसेंबर महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा येत्या 3-4 दिवसामध्ये असे 3000 रुपये आपल्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. आणि ही मोठी उपलब्धी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे आपल्याकडे या ठिकाणी झालेली आहे. आज जर बघितलं तर महिलांच्या दृष्टिकोनातून अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने आपण काम करतो आहे. अनेक वेगवेगळ्या संस्थेशी आपण बोलतो आहे. लवकरच प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपल्या भागात देखील घेतला जाईल. आपण जर बघितलं तर घर बसल्या आपल्याला उत्पन्न कसं मिळवून देता येईल याच्याकरता सातत्याने आदरणीय आमदारताई प्रयत्नशील असतात आणि म्हणून काही प्रमाणात या ठिकाणी आपल्याला गृह उद्योगाच्या माध्यमातून अधिकचं उत्पन्न कसं देता येईल याच्याकरता आपले प्रयत्न चालू आहे. काही अगरबत्ती बनवणाऱ्या कंपन्यांशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी काही मशिनरी ती घेऊन आपल्याला उपलब्ध करून देणार आहे. त्यामध्ये सबसिडी जिल्हा उद्योग केंद्राशी मिळवून देणार आहे. त्याच्या मार्फत आपल्याला नाममात्र दरामध्ये ते अगरबत्ती बनवण्याचं यंत्र आपल्या घरात दिलं जाईल. साधारणपणे त्याला लागणारं रॉ मटेरियल हे पण दिलं जाईल आणि आपल्याकडून परत ज्या प्रमाणात ते अगरबत्ती होईल, 4-5 तास काम केलं तर निश्चितपणाने 400-500 रुपयापर्यंत आपल्याला त्याचा मेहनताना त्या निमित्ताने आपल्याला देता येईल, असे आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि जेणेकरून आपल्याला घर बसल्या त्या ठिकाणी एक 300, 400, 500 रुपये दिवसाला आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. आपलं दैनंदिन कामकाजाच्या व्यतिरिक्त आपण सकाळच्या सत्रामध्ये असाल किंवा संध्याकाळी सासू सुनेच्या सिरियल बघताना असेल, पाहता का नाही? सिरियल बघताना आपल्या त्या ठिकाणी लहान मुलं जरी असले तरी सोप्या पद्धतीने ते अगरबत्ती बनवता येईल असं ते मशीन आहे. कापूरवडीचं मशीन आहे, फुलवातीचं मशीन आहे, पण त्याला अजून त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्या व्यतिरिक्त प्लॅस्टिकचा जो पेन असतो, पेन बनवण्याचं देखील छोटंसं मशीन या टेबलवर बसेल असं, याचं देखील आपण काही करार केलेले आहेत. परंतु त्यांना सध्या आता 50 ते 100च मशीन महिन्याला ते देऊ शकणार आहे. इतरही लोकांशी आम्ही चर्चा करतोय. जवळपास आपल्याला 500 ते 1000 महिलांपर्यंत अशा स्वरूपाचं गृह उद्योगाच्या माध्यमातून, जेणेकरून सगळं रॉ मटेरियल आपण त्यांना देणार आणि त्या बदल्यात त्यांना दिवसाला 300 ते 500 रुपयापर्यंत आपल्याला देता येईल. कारण की आज जर आपण बघितलं तर आमच्या महिला भगिनी अतिशय संसाराचा गाडा काटकसरीने त्या ठिकाणी चालवत असतात. कधी तांदळाच्या डब्यात आपल्याला 100ची नोट सापडेल, 500ची नोट सापडेल. अतिशय पै पै गोळा करून त्या या ठिकाणी आमचे मुलं असतील घडवत असतात पुढची पिढी. आणि म्हणून कुठल्याही समाजामध्ये स्त्री सक्षम झाली तर तो समाज सक्षम होतो आणि समाज सक्षम झाला का देश सक्षम होतो. म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने पुढील कालखंडामध्ये आमच्या या महिला शक्तीला सक्षम करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि निश्चितपणाने त्याची सुरुवात आपण या शिंगणापूर नगरीतून करू, जेणेकरून आपल्या सगळ्या महिला भगिनींना अधिकचं उत्पन्न कसं मिळेल याच्याकरता आपण प्रयत्नशील राहू. माझी विनंती राहील सर्वच आपल्या गावातील ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना की लवकरात लवकर आपण या महिला भगिनींबरोबर हे प्रशिक्षणाचा कार्यक्रम घ्यावा आणि त्यांना आपण एक प्रातिनिधिक स्वरूपात ते मशीनचं वाटप करून याची सुरुवात देखील आपण पुढील 1-2 महिन्यामध्ये करावी, जेणेकरून इतरही महिलांना त्याचा फायदा त्या मानाने होईल. बोलण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. खरं तर 2 वाजता कार्यक्रम आटपायचा होता, 2:15 होत आलेले आहे, आपल्याला बराच उशीर झालेला आहे.
काही न बोलता तुम्ही आधीच टाळ्या वाजून द्यायच्या आत मी थोडंसं भाषण आटोपतं घेतो. आपल्याला सगळ्यांना खरं तर नवीन वर्षात आपण पदार्पण झालेलो आहोत. डॉक्टर नागरे या ठिकाणी आले आहे. खरं तर आपण महिला भगिनी ग्रामीण भागातून ज्या ज्या वेळेस शहरात जाता, कुठल्या खरेदी विक्री करायला जाता, तर शौचालयाची फार मोठी अडचण संदन साहेब आमच्या महिला भगिनींची होती. कारण की पुरुष मंडळी कुठेही त्या ठिकाणी शौचालय खाजगी ठिकाणी जाता येतं, परंतु महिला भगिनी शहरात गेल्या तर निश्चितपणाने मोठ्या प्रमाणात त्याची अडचण होती. ही अडचण ओळखून डॉक्टर नागरे यांनी त्यांचं बस स्टँड समोरचं हॉस्पिटलच्या इथलं खाजगी शौचालय त्या कालपासनं महिला भगिनींसाठी खुलं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. मी सरपंचांना विनंती करतो, आपण त्यांचा सत्कार या निमित्ताने करावं. डॉक्टर साहेब या, कारण की संवेदनशील असल्याशिवाय आपल्याला प्रश्नांची जाण येत नाही.